बालमित्रांनो, आपण पाहिलं आमिर सैर हा शब्द वापरतो. सैर म्हणजे काय? सैर म्हणजे सहल. आम्ही आईला म्हणलेलं आहे आणि बिलगणं म्हणजे मिठी मारणं. आता काही प्रश्न दिलेले आहेत या स्वाध्यायामध्ये, ती पाहूया. आमिरला गुरुजी होऊन काय करावेसे वाटते? आमिरला गुरुजी होऊन सर्वांना नवीन वाटेवर न्यावंसं वाटतंय. आणि काय करावं? सगळ्या एकाच ठिकाणी बसून सगळ्या जगाची सैर करून आणावंसं वाटतंय. आम्मीच्या मते आमिरला काय जमेल? आम्मीच्या मते आमिरला काय जमेल? तर आम्ही म्हणते की तू कोणीही झालास तरी तुला प्रेम करायला नक्की जमेल. आमिरला अब्बा व्हावंसे वाटले तर त्याच्या मनात काय येईल? बघा, आमिरला जर अब्बा व्हावंसं वाटलं असतं, तुम्हाला सुद्धा तुमच्या पप्पांसारखं व्हावंसं वाटलं तर तुम्हाला तुमच्या मनात काय येईल ते सांगा. आणि तुम्हाला सुद्धा आमिरसारखं कोण कोण व्हावंसं वाटतं ते तुम्ही लिहून काढा आणि नंतर मला सांगा. इथं गाळलेल्या जागा आहेत, हां, गाळलेल्या जागा आहेत, रिकाम्या जागा, त्या रिकाम्या जागा तुम्हाला भरायच्या आहेत. ठीक आहे, भरता येतील तुम्हाला. हां, आता काही थोडीशी गंमत आहे ती पाहूया. एक सैनिक ताडताड चालत बुटांचा खाडखाड आवाज करत आगगाडीत जाऊन बसला. आगगाडी धाडधाड धावत निघाली. ह्या वरच्या वाक्यामध्ये काय आलेलं आहे बघा, ताडताड, खाडखाड व धाडधाड असे शब्द आलेले आहेत. त्याप्रमाणे खाली दिलेल्या शब्दांचा उपयोग करून वाक्य तयार करायचे आहेत. समजलं? बघा आता इथं कोणतं? सरसर, खार झाडावर सरसर निघाली. भरभर, आई भरभर गावात निघाली. टरटर, छोट्या बाळाने टरटर वहीची पानं फाडून टाकली. फरफर, आजोबा फरफर आवाज करत चहा पित होते. ठीक आहे नाही? अशी खूप वेगवेगळी वाक्य तुम्हाला तयार करता येतील. समजलं? तर हा छानपैकी असं तुम्हाला दिले बघा, ताडताड, खाडखाड, धाडधाड असे जे शब्द आहेत, तसंच हे सरसर, भरभर, टरटर आणि फर फर असे शब्द वापरून नवीन वाक्य तयार करायचे आहेत. तर जमेल ना तुम्हाला? असे वाक्य तयार करून उद्या लिहून आणायचे आहेत. हा स्वाध्याय सोडवून आणा.